Pari beauty and cosmetic shop. आमच्या येथे professional hair colour, professional makeup product and basic makeup product, nail arts, lens, skin care all type machines, all beauty cosmetic wholesaler, hair spa wholesaler, facial kit all types wholesaler, Mac pack product, beauty cosmetic whole सर्व प्रकारचे प्रॉडक्ट चिल्लर व ठोक भावात मिळण्याचे ठिकाण Pari beauty and cosmetic shop, Sanjay Chopde complex, Durgamata Chowk, Digras. Proprietor Shyam Subhashrao Gawande. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट एकवीस तीस, सत्याहत्तर अडुसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सारेगमपचा द्वितीय उपविजेता उज्ज्वल गजभार बावीस जानेवारीला दिग्रस येणार. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भव्य रॅली निघणार. देशातील लोकप्रिय गायन स्पर्धा सारेगमपमध्ये उज्ज्वल गजभार यांनी द्वितीय उपविजेत्याचा बहुमान मिळवत आपल्या गायनाने लाखो प्रेक्षकांची मने जिंकली. अवघ्या महाराष्ट्राचा अभिमान ठरलेल्या उज्ज्वलने आपल्या मेहनतीने आणि सुरेल आवाजाने ही मोठी कामगिरी केली आहे. बावीस जानेवारी रोजी उज्ज्वल आपल्या गावी परतणार असून त्याच्या स्वागतासाठी चाहते, कुटुंबीय आणि गावकरी मोठ्या उत्साहाची तयारी करत आहे. या यशामुळे उज्ज्वलने तरुणांना नवीन प्रेरणा दिलेली आहे.
सीधा कनेक्शन है भगवान का.
बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून त्याची भव्य दिव्य अशी रॅली आयोजित करण्यात आली आहे.
आपकी आवाज़ बहुत पावर है. You are brilliant amazing.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.